नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
केंद्रीयमंत्री रामदासजी आठवले साहेबांचे सांगली जिल्ह्यासाठी महत्त्वाचे योगदान असून स्वर्गीय आर. आर. आबांच्या सोबत त्यांचा स्नेह होता. सांगली जिल्ह्यात त्यांनी वृद्धाश्रम सुरू करून चांगले काम केले असल्याचं मत माजी आमदार सुमनवहिनी पाटील यांनी व्यक्त केले. केंद्रीय सामाजिक न्याय आणि सबलीकरण राज्यमंत्री डॉक्टर रामदास आठवले यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आयोजित हौसाई दिनदर्शिका 2026 प्रकाशन समारंभात प्रमुख पाहुणे म्हणून दैनिक लोकमतचे आवृत्ती प्रमुख अविनाश कोळी, सुप्रसिद्ध फोटोग्राफर महेश तावरे, अध्यक्षस्थानी खासदार रामदासजी आठवले, युथ फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष संदेशभाऊ भंडारे उपस्थित होते. यावेळी माजी आमदार सुमनवहिनी पाटील यांनी पुढे म्हणाल्या की आठवले साहेबांच्या माध्यमातून हौसाई वृद्धाश्रम सामाजिक क्षेत्रात भारी कामगिरी करत आहे. आम्ही सुद्धा योग्य ते सहकार्य करू असे प्रतिपादन केले. केंद्रीय सामाजिक न्याय आणि सबलीकरण राज्यमंत्री डॉक्टर रामदास आठवले यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने केक कापून दिनदर्शिकेचे प्रकाशन करण्यात आले. स्वागत आणि प्रास्ताविक ऋतुजा कांबळे यांनी केले तर सूत्रसंचालन विजय लांडगे यांनी केले. दैनिक लोकमतचे आवृत्ती प्रमुख अविनाश कोळी म्हणाले, राजकारणाबरोबर काव्य, भाषणशैली, स्पष्ट विचारांमुळे जनसामान्यांचे ते नेते झाले अशी ओळख संपूर्ण देशभर आहे आणि हाच विचारांचा वारसा हौसाई वृद्धाश्रमाचे संस्थापक अध्यक्ष संदेशभाऊ भंडारे पुढे चालवत आहेत. त्यांच्या हातून वृद्धांची सेवा घडावी हीच रामदासजी आठवले यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा ठरतील असे मत त्यांनी व्यक्त केले. डॉक्टर बाबासाहेबांच्या विचारांची मशाल हाती घेऊन वंचित, शोषित, गरीब आणि कष्टकरी जनतेसाठी आठवले साहेबांनी आवाज उठवला. पुण्यकर्म कधीच सांगायचे नसते. आयुष्यात वादळे येत राहतात आणि त्यांना शांतपणे पाहायचं आणि पुढे चालत राहायचं. वृद्धांना आधार देणारे पुण्याईचे काम संदेशभाऊ भंडारे हे करत आहेत असे मत अविनाश कोळी यांनी मांडले. यावेळी खासदार रामदासजी आठवले युथ फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष संदेशभाऊ भंडारे यांनी रामदासजी आठवले यांच्या संपूर्ण आयुष्याचा इतिहास, जीवन प्रवास, जिद्द, संघर्ष, शालेय जीवनापासून केंद्रीय मंत्रीपर्यंतचा खडतर प्रवास, शैक्षणिक, राजकीय, कौटुंबिक, सामाजिक कार्याचा उल्लेख त्यांनी आपल्या शब्दात मांडून जनसेवेचा संघर्ष करणारे नेते रामदासजी आठवले यांच्या माध्यमातून केंद्राच्या विविध योजना राबवणार असल्याचं भंडारे यांनी स्पष्ट केले. यावेळी सुप्रसिद्ध फोटोग्राफर महेश तावरे, वृद्धाश्रमाचे चेअरमॅन सिद्धार्थ कांबळे, चैताली तातुगडे यांनी मनोगते व्यक्त केली. या प्रसंगी संचालक हरिदास खबाले, शाहीर चंद्रकांत गायकवाड, ॲडव्होकेट शिवाजीराव कांबळे, विकास भंडारे, अजय पवार, शकुंतला कांबळे, जयवंत माळी, धनराज जाधव, नजीर मुजावर, महेंद्र गाडे, चंदन मनसोडे, जितेंद्र पवार, रेखाताई शेंडे, सुमनताई वाघमारे, माजी उपसरपंच निर्मलाताई पवार आदी मान्यवरांसह विविध संस्थांचे पदाधिकारी, संस्थेचे कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शेवटी आभार अधीक्षक रेखा माळी यांनी मानले.